इथं तू आहे ना, मग मी आज पाहिल्या जाईन का होते तर शेल्यावर नेतो पुरा.
हा.
हा पुरा रोटावेटर दिवस गेला, रात्र आली, लोक जातील सारे
सारे
सारे.
आणि मालनाईच्या वावरात हे कायचे बांधणा भारे
अगदी माय भारे.
भारे.
हम्म.
रोटावेटर घेऊन बसलो आज मी. तू तू येत बोलत, तुला सांगतो येंगाड फुकण्या कसं राहते तर मुजोरी करशील तू मला अण्णाभाऊ साठेच्या विषयावर सांगशील का?
मग
असं.
बाप आहे बाप मायवाला, मेरा बाप आहे हो अण्णाभाऊ साठे.
हा मग
जन्म देणारा एक बाप आहे तर दुसरा माझा तो बाप आहे शायरीचा.
सगळ्यांचे आहे.
कशाला ऐकून घेऊन माझ्या बापाबद्दल तू जर खोटं बोलशील, मी तुले म्हणलं का वाटेगावकडून मुंबईला गेले आणि तू मला सांगते मुंबईकडून वाटेगावले आले.
मग हो खोटी
यंगाळ फुकणे पहिले इतिहास वाच, ज्याच्या भाडीवर खाते त्याचा.
हा.
हा अण्णाभाऊ साठे भाडीवर खाऊन राहिलो, तू तूही खाऊन राहिली, मी खाऊन राहिलो आणि बाकी शाहीर खाऊन राहिले.
सगळे. मग
पाच हजार रुपये पेन्शन देऊन आले, देण त्याची आहे. तुला माहित आहे का अडीचशे रुपये मानधन होता पहिले, तो अण्णाभाऊ साठेने चालू केला आणि तेव्हा कुठं पाच हजार रुपये झाला.
मग
अगदी बरोबर आहे.
तू सांगशील मला इतिहास?
हम्म.
तू पागल समजते का मला? पुस्तक वाचतो मी इथं,
काय माय बाई.
चारशे पुस्तक वाचून फेकले, तू सांगशील का मला? हा वा रे वा. आणि म्हणून जास्त काही आता याचा समोर लक्षात ठेव जा. हा तो बाई समोरचा लप मागचा लप दाखव, कशाला तू घाबरते, थोडी सीधेच राहा, तो सूरज मागून करते.
हा
का करते?
कॉपी चिटिंग
चिटिंग करते. आणि तो समोर तो पोरगा काय म्हणते,
सांगा.
तुला थोडासा त्रास होईल, अरे तुला थोडासा त्रास होईल, पण माझ्या सुद्धा चांगला जाईल. तुला थोडासा त्रास होईल, पण माझ्या सुद्धा चांगला जाईल. ही ही बातमी मित्रांना देईल, ही ही बातमी मित्रांना देईल, अग तुझेच उपकार होईल. ही वेळ बरी नाही पण माझं खरं नाही, ही वेळ बरी नाही पण माझं खरं नाही, मी म्हणून तुझी आस धरते.
नाही.
अरे थोडी सीधीच राहा, अरे थोडी तशीच राहा, मागून थोडी सीधीच राग तशीच राहा, तो सूरज मागून करते. शाहिरा ला ला ला, शाहिरा सोनू बाई.
थोडी सीधी नरा तशीच राया सूरज बादल करते. थोडी सीधी नरा तशीच राया सूरज बादल करते.
स्वतःशी हुशार म्हणणाऱ्याला हे लोक मूर्ख.